उल्हासनगरमध्ये अक्षयचा मृतदेह दफन करण्यास विरोध केला जातो आहे. स्थानिकांकडून अक्षयचा मृतदेह दफन करण्यास विरोध होत आहे. मृतदेह पुरण्यासाठी खोदलेला खड्डा शिंदे गटानं बुजवलेला आहे. स्थानिक पोलीस दफनभूमीच्या ठिकाणी दाखल झाले आहेत. तर स्थानिक महिला सध्या विरोध करताना आपण बघतोय. अक्षयचा मृतदेह दफन करण्यासाठी खोदण्यात आलेला खड्डा आता बुजवण्याचे प्रयत्न सुरू झालेले आहेत. पोलीस देखील घटनास्थळी दाखल झालेत. स्थानिक महिलांकडून उल्हासनगरमध्ये खोदलेला खड्डा आता बुजवण्याचं हे काम सुरू झालेलं आहे. अक्षय शिंदेचा मृतदेह दफन करण्यास या महिलांचा विरोध आहे. या सगळ्या संदर्भात अधिक माहिती देतात माझे सहकारी सुनील जाधव आपल्याला. सुनील,
त्यानंतर पोलीस यंत्रणा जी आहे ती मोठ्या प्रमाणात कामाला लागली होती. अंबरनाथ असेल, बदलापूर असेल, त्याचबरोबर कळवा असेल, सगळीकडे स्मशानभूमी व दफनभूमीचा शोध घेत होती. आज पहाटे जे आहे ते या ठिकाणी पोलीस यंत्रणेने उल्हासनगर स्मशानभूमीवरती या ठिकाणी दफनभूमीच्या ठिकाणी खड्डा खणण्यात आला होता आणि या ठिकाणी अक्षय शिंदे याला दफन करणार होते. मात्र या ठिकाणी स्थानिक शिवसैनिक असतील, त्याचबरोबर महिला पदाधिकारी असतील, त्याचबरोबर स्थानिक महिला असेल व तृतीयपंथी असतील, या सगळ्यांनी या ठिकाणी विरोध दर्शवला आणि स्वतः महिला असतील, तृतीयपंथी असतील, सगळ्यांनी या ठिकाणी येऊन जो खड्डा पोलिसांनी खोदला होता तो बुजवण्यात आलेला आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी खड्डा जो आहे तो बुजवण्यात आलेला आहे. एकंदरीत महिलांचा रोष जो आहे या ठिकाणी दिसून येत आहे. तो बदलापूरचा राहणारा असून त्याला बदलापूरमध्येच दफन करावा अशी भूमिका जी आहे ते महिलांची आहे आणि या स्थानिक नागरिकांची आहे. एकंदरीत त्याला बदलापूर स्मशानभूमी असेल, त्याचबरोबर अंबरनाथ स्मशानभूमी असेल, या सर्वच ठिकाणी दफन करण्यासाठी जागाचा शोध घेत होते. मात्र जागा मिळत नसल्याने आज अचानकपणे पोलिसांनी या ठिकाणी उल्हासनगर शांतीनगर स्मशानभूमी आहे, या स्मशानभूमीमध्ये दफनभूमी ज्या ठिकाणी त्या दफनभूमीमध्ये या ठिकाणी खड्डा खोदला होता आणि या ठिकाणी त्याला दफन करणार होते. अचानक घेऊन येऊन या ठिकाणी दस्तावेज देऊन या ठिकाणी दफन करण्याची भूमिका पोलिसांची होती. मात्र ही गोष्ट स्थानिक नागरिकांना, रहिवाशांना व शिवसेना पदाधिकाऱ्यांना माहिती होताच या ठिकाणी स्थानिक नागरिक, रहिवासी या ठिकाणी स्मशानभूमीमध्ये येऊन स्वतः फावडा हातात घेत या ठिकाणी खड्डा बुजवण्याचं काम सुरू केलेलं आहे. आपण पाहू शकतो या ठिकाणी महिला ज्या आहेत ते आजूबाजूचे गवत या ठिकाणी खेचून, माती खेचून या ठिकाणी हा खड्डा जो आहे तो बुजवण्यास सुरुवात केलेली आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी तणावाचं वातावरण आहे. एकंदरीत या ठिकाणी मोठा पोलिसांचा फौज फाटा देखील तैनात करण्यात आलेला आहे आणि पुन्हा एकदा बदलापूर सारखी परिस्थिती या ठिकाणी होऊ नये याच्यासाठीच या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलिसांनी फौजफाटा देखील तैनात केलेला आहे. मात्र या ठिकाणी जे महिला असतील, महिलांचा रोष जो आहे या ठिकाणी दिसून येत आहे. महिला स्वतः या ठिकाणी स्मशानभूमीमध्ये खड्डा बुजवताना दिसत आहेत. आपल्या हाताने त्या ठिकाणी माती जी आहे ते या ठिकाणी या खड्ड्यात भरतात. त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकता तृतीयपंथी जे आहेत त्यांनी देखील याला विरोध दर्शवला आहे आणि तृतीयपंथींनी देखील या ठिकाणी आपली भूमिका स्पष्ट मांडली आहे की या ठिकाणी त्याला दफन करू नये अशी भूमिका जी आहे ते या ठिकाणी महिलांनी, तृतीयपंथी सगळ्यांनी या ठिकाणी मांडलेली आहे. आपल्यासोबत काही महिला आहेत, आपण त्यांना विचारून घेऊया. ताई, नेमका तुमचा विरोध काय आहे?
आम्हाला त्या नराधमाची मयत इकडं गाडायची नाही, बुजू द्यायची नाही. आमच्या मस्तात त्याला जागा भेटणार नाही. त्याला नाल्यात टाका, त्याला कुत्र्या मांजराला खाऊ द्या, पण आमच्या बसस्टँड Ulhasnagar मध्ये त्याला जागा नाही. त्याला.
आमच्या स्मशानभूमीत नाही. तिकडे तुम्ही कुठेही करा, त्याला फेकून द्या, नदीमध्ये फेका, नाही तर कुठेही फेका, पण आमच्या इथं नाही करून देणार. तुम्ही तुमच्या एरियात नाही करत, मग आमच्या एरियात का करता?
तुमची काय नेमकी?
आम्ही इथे त्याला दफन करू देणार नाही. त्या नराधमाची बॉडी आमच्या उल्हासनगर चांगल्या शहरामध्ये दफन होऊ देणार नाही. आमचं प्रशासनाला एकच म्हणणं आहे की कृपया करून त्याची बॉडी जिथं तो राहतो तिथं त्याची बॉडी दफन करावी. उल्हासनगरला जर दफन केलं तर अति मोठं आंदोलन होऊ शकतं, अशी माझी यांना पोलीस प्रशासनाला विनंती आहे.
मी तर बोलती दफन पण नाही होऊ द्यावे, चील कौवे कुत्रे जानवर खाऊ द्या त्यांना. तो हलकटला तो भाड खावला नाही पाहिजे तो दफन पण नको द्या.
एकंदरीत आपण पाहिलं तर महिलांचा आक्रोश दिसतो आणि तृतीयपंथी स्वतः आपल्या हातामध्ये या ठिकाणी फावडा घेऊन या ठिकाणी खड्डा बुजवताना दिसून येत आहेत. आपण पाहू शकतो या ठिकाणी महिलांचा रोष, त्याचबरोबर स्थानिक रहिवाशांचा रोष या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जे महिला असतील, स्थानिक रहिवासी असतील, महिला असतील, सगळेच या ठिकाणी या स्मशानभूमीवरती उतरलेले आहेत आणि या ठिकाणी एकंदरीत इशारा देखील केलाय पोलिसांनी.
सहकार्य करावा, या स्मशानभूमीमध्ये त्याला दफन होऊ देवा नाही.
नाही द्या ना, काही दफन होऊ द्यायचं नाही त्याला. काय
अजिबात त्याला या स्मशानात जागा नाही आमच्या. त्याला कुठेही नेऊन पुरा, आम्हाला बाकी काही देणं घेणं
आम्हाला काय करायचं नाहीये. त्यांनी इथं आम्ही दफन होऊ देणार नाही त्याला, एवढं आमची मेहरबानी आहे. जर सगळं सगळं पोलीस चौकी सोडून दिली, सगळं मशान सोडून दिलं, ह्या मशानमध्ये येऊन यांनी केलेलं आहे असं. आणि बिगर इथं त्यांना खड्डा करणं यांनी आमच्या मशानमध्ये येऊन, यांची काय असं चांगलं नाही यांच्या खड्डा करून यांनी. आणि आम्हाला गेटच्या बाहेर काढतात, बायकांना इथं येऊ नका आमच्यामध्ये.
एकंदरीत आपण पाहिलं तर जो रोष आहे तो तणावाचं वातावरण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहेत. महिला असतील, तृतीयपंथी असतील, स्थानिक रहिवासी असतील व त्याचबरोबर शिवसेना शिंदे गटाचे जे कार्यकर्ते असतील ते देखील या ठिकाणी आलेले आहेत आणि एकंदरीत पोलिसांच्या निर्णयाला या ठिकाणी कुठेतरी विरोध यांनी दर्शवला आहे आणि अशा प्रकारची कुठली भूमिका मांडली तर उग्र आंदोलन करण्याचा इशारा देखील या ठिकाणी स्थानिक महिला आणि रहिवाशांनी दिलेला आहे.
आम्हाला म्हणतात बाहेर जा, तुम्ही मध्ये येऊ नका, गेट लावून घेतला आम्हाला. आम्हाला आतमध्ये पोलीस चौकी येऊ देत नाही आम्हाला.
कॅमेरा पर्सन गणेश रहाटेसह सुनील जाधव, TV9 Marathi, Ulhasnagar.
त्यांनी चांगलं काम केलं.
उल्हासनगरमध्ये पुन्हा एकदा तणावाचं वातावरण दिसून येत आहे. आपण पाहू शकतो महिलासह या ठिकाणी तृतीयपंथी जे देखील या ठिकाणी स्मशानभूमीवरती उतरलेले आहेत आणि एकंदरीत त्यांनी देखील या ठिकाणी विरोध दर्शवलेला आहे. आपण पाहू शकता आपल्यासोबत काय समोर आहेत तर त्यांच्याशी आपण बोलूया.
हे मशान धर्मशाला या मशान म्हणून कोणी पण काय पण करत जावा.
आमची किन्नरमा ट्रस्ट आहे, आमच्या उल्हासनगरमध्ये आणखीन किन्नर लोकांची ट्रस्ट आहे. आम्ही लोक सध्या ते सगळे ऑब्जेक्शन घेतील. आमचे जेवढे समाजसेवक आहेत, जेवढे आमचे रहिवासी, ते सुद्धा आम्ही लोक हात जोडून बोलतो, आमच्या शांतीनगर स्मशानभूमीमध्ये आम्ही पुरू देणार नाही त्या नराधमाला.
काय नेमकं तुमचा आता विरोध आहे?
त्याला बदलापूरमध्ये का नाही जागा दिली? त्याला कुठेही पुरावा, कुठेही नेऊन टाकावा, आमचा संबंध नाही त्याच्याशी. आमच्या स्मशानात आम्ही पुरू देणार नाही.
कॅमेरा पर्सन गणेश राहटे सह सुनील जाधव, TV9 मराठी.